नमस्कार, मी गायंद्रे. आपण जे पाहता मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. छोटा हत्ती गोवंशांचा लाखनवाडा या परिसरामध्ये म्हणजे फतेपुराच्या घाटामध्ये पकडलेला आहे. हिवरखेड पोलीसची द दबंग कामगिरी. पाहूया पुढील वृत्त. तुमच्या नाव का बातमी?
हा.
हां.
हम्म. गाई लागून पकडले ना?
हां.
गाई लागून पकडले ना?
तुम्हीच पकडली का ते?
घाटात आम्ही असे बै- मडके बांधले लहान लहान, पाणी पाहिजे भाकरायले.
बोला.
मी चंद्रकांत मनसाराम टेरे, राहणार फत्तेपूर, वंचित बहुजन आघाडी तालुका महासचिव.
हं. हं.
आज सकाळी साडेसहा वाजता माझ्या घाटामध्ये मी पाखराला पाणी पाजण्यासाठी गेलो असता अ, एक मॅक्झिमो गाडी जय श्रीराम लिहिलेलं असलेलं, तिच्यात गोवंश सात गाई कटाई करता जाणाऱ्या मी पकडून आज हिवरखेड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यामध्ये दिले आहेत. तरी ठाणेदार साहेबांनी योग्य ती कारवाई करावी.
कोणाची गाडी कोणाची?
ही आदित्य बिल्लेवार, अटाळी.
त्याचा धंदा आहे का?
आणि तो मला सांगत होता मी गौरक्षणला चालवले, आपण कोण्या गौरक्षणाला हे मला माहिती नाही आहे.
हं.
गौरक्षण कुठे आहे ते माहीत नाही, जालन्याकडे आहे म्हणतात असं सांगितलं म्हणजे सांगितलं. आणि एक त्यासोबत कोणी माणूस होता, तौसिफ नावाचं सांगितलं त्यानं, आणि त्यांना सर्व माहिती आहे असं तो सांगत होता.